स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही ज्या पनवेल तालुक्यातील आपटा ग्रामपंचायत हद्दीतील कोरलवाडी आदिवासी वाडीला रस्ता नव्हता, मागच्या दहा वर्षापासून सामाजिक संस्था, मी स्वतः आणि इथे आदिवासी बांधव वारंवार संघर्ष केल्यानंतर ह्यांच्या वाट्याला जो निधी आला रस्त्यासाठी, तो ठेकेदार के एन घरत उरणचे आहेत, त्यांनी तो ठेका घेतला. परंतु तो ठेका घेऊनसुद्धा त्यांनी पुन्हा ठेके काम करण्याची मुदत संपली तरी पण सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग पनवेलचे उपअभियंता मिलिंद कदम यांच्या कृपा आशीर्वादाने हा रस्ता जो करण्यात आला, त्या रस्त्याची अवस्था जेव्हा पहिल्यापासूनच सांगत होतो की हा काम व्यवस्थित होणं गरजेचं आहे, निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलेलं आहे आणि तरीही दुर्लक्ष केलं. आज परिस्थिती अशी आहे की ह्या रस्त्याला म्हणजे हा रस्ता पहिल्या पावसात, कालच पडलेल्या पावसाने वाहून गेलेला आहे आणि वाहून गेल्यानंतर त्यांनी ह्या अभियंत्यांनी जे काही चिरीमिरीसाठी केलेले जे काम आहे त्याची परिस्थिती, त्याची पोलखोल इथे होत आहे. ही मुद्दामहून ही रेकॉर्डिंग करत आहे, कारण अशा अधिकाऱ्यांवर आदिवासी प्रतिबंधात्मक कार जे काही कायदा आहे त्याच्यानुसार कारवाई होणे गरजेचं आहे. हे मटेरियल वापरलेलं बघा, हे हे मटेरियल वापरलेलं बघा, हे बघा, हे मटेरियल वापरलेलं, अशा पद्धतीने काम केलेलं आहे. हा पूर्ण रस्ता वाहून जाईल अशा पद्धतीचं काम आहे हे. हे बघा, तुम्हाला पाहत दिसत असेल, हे काम केले. आणि जेव्हा काम सुरू होतं त्याच वेळेस सांगितलं होतं की साहेब काम व्यवस्थित करा, कारण हे आदिवासी वर्षानुवर्ष रस्त्यांपासून वंचित आहेत. परंतु मिलिंद कदम या सार्वजनिक बांधकाम विभाग पनवेलचे जे उपअभियंता आहेत त्यांच्या पुण्याईने किंवा त्यांच्या कृपेने आज ह्या आदिवासींना पुन्हा रस्त्यापासून वंचित राहावं लागणार आहे. सर्वत्र तडा गेलेला आहे, सर्वत्र भेगा पडलेल्या आहेत आणि हा रस्ता अजून थोडासा पाऊस पडला तर इथे पुन्हा मोठा भगदाड पडेल आणि ह्या लोकांची रहदारी थांबेल, पुन्हा इथले विद्यार्थी शाळेपासून वंचित राहतील. ही परिस्थिती हे लोकांची आहे.
हा बघा ना कसा हे डुप्लिकेट बनवला रस्ता एकदम. काय हा तिथे तर सांगितलं आम्ही तरी नाही ऐकत कसं.
अजून एक पूर आला ना का हा गेला सगळा.
हो ना.
हा मग ते काय राहणार नाही. आम्ही बोलत होतो डायरेक्ट मोरवी टाका ती कॉन्क्रीटची, नाही ऐकत नाही.
हां हां
याच्याच बद्दल थांब, पण आपू इथं आवश्यक करणार.
बरोबर.
पिढून पिढ्या आपल्या इथं गेल्या आहेत. हा अख्ख्या जंगलाचा पाणी इथं निघालाय ते. तुम्ही काल आलो ना सांगता का राहील, तर कसा काय राहील इथं?
हम्म. कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं होतं तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टवाला पण सांगितलं आणि तो मुकादम हा त्यांचा तो इंजिनियरला पण सांगितलेला, पण काय ते ऐकत नाही लोकांना, लक्ष नाही.
इंजिनियर? हां, ऐकत नाहीत.
काय करणार?
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.